काय सांगा आहे खरं म्हणजे आम्ही अतिशय नम्रपणे जो न्यायालयाने काल आदेश दिलेला आहे की जे आम्ही ती पिटिशन टाकली जनयात टाकलेली आहे की सध्या जे हॉस्पिटल होते त्याला न्यायालयाने स्थगिती दिलेली आहे आणि त्याची पुढची सुनावणी एकवीस ला आहे आणि खरंच न्यायालयाचा आम्ही अतिशय नम्रपणे आमची कोणीच भूमिका समजून घेतलं नव्हतं कारण हा लढा आम्ही जो देतोय फोर्टी प्लस फोर्टी प्लस दोन हजार पाच पासून जी आम्ही संस्था स्थापन केलेली आहे त्याच्या बत्तीस संघ आहेत आणि आमच्या जोडीला शहरीचे चोवीस नवीमधील सर्व समाजाला आगरी कोळी कासमोडली शीख सिंधू समाजाला बरोबर घेऊन त्यांच्यासाठी कुठेतरी मोकळा श्वास घेण्याकरता जागा उपलब्ध झाल्या पाहिजे हीच आमची भूमिका आहे आणि तो बेलापूर असू दे कोपरी असू दे जुईनगर असू दे बोनकोडे घनसोळी या सर्व गावामध्ये जिथे जिथे मोकळ्या जागा आहेत आणि तिथे शासनाला कुठलाही प्रोजेक्ट नाही आणि जिथे खड्डे खड्डे आहेत त्या ठिकाणी मेहनत घेऊन मैदान तयार करण्याचा प्रयत्न मैदान तयार होतात तिथे सिडको आणि पालिका तिथे त्याच्या डोळ्यात ठेवून ते विकण्याचा प्रयत्न कमर्शियलपणे आमच्या जीवावर उठण्याचा प्रयत्न करते खरं म्हणजे महापालिका ह्याची निर्मिती मुळी आमच्या स्थानिक लोकांच्या जमिनीवर झालेली आहे आणि यांनी आम्हाला आतापर्यंत फक्त फसव कुठल्या स्थानिकाला स्थानिक यांनी न्याय दिलेला नाही फक्त तोंडाला पानं पुसण्याचं काम करत आहेत कारण याच्यामध्ये सांगा मला तुम्ही की फोर्टी प्लस चा काय स्वार्थ आहे जर मैदाना टिकली तर भविष्यात येणारी पिढी तिथे व्यायाम करेल सायकल चालवेल कोणी फुटबॉल खेळतील क्रिकेटच खेळतील असं नाही परंतु ही पट्टे तर मग जे इथले स्थानिक आमदार देखील आमच्या बरोबर गेली दहा वर्ष होते सिडकोला प्रशासनाला टिकली पाहिजे आणि घुमजाव केलं का कि इथे हॉस्पिटल व्हाव दाट संशय लागलाय की इथे ला काहीतरी आर्थिक व्यवहार झालेला आहे कुठेतरी जेणेकरून यांना कुठेतरी इलेक्शन फंड निर्मिती करण्याचे असे दाट शक्यता आहे कारण तुम्ही दहा वर्ष पुरा हो करता आणि अचानकपणे तुम्हाला काय होत की बाबा हे हॉस्पिटल नको कारण हॉस्पिटलच्या बाजूला तुमची दहा एकर जागा आहे पंधरा एकरण करा ना ती तुम्ही तुम घ्या ना आम्ही तुमच्या पाठीशी हॉस्पिटल ही देखील काळाची गरज आहे हॉस्पिटल झालंच पाहिजे त्या संघटना सर्व तुमच्या साथीला आहे ज्या ठिकाणी पाच ते सहाशे दहा दहा बारा फुटाची झाले झाले प्रयत्न आमची संस्था करत आहेत टीका आणि हीच जागा पाहिजे कशासाठी आहे त्याच्याकडून तिथे मेट्रो येणार आहेत अशा अडचणी आहेत आणि सिडकोनी बघा डबल गेम केलेला आहे सिडकूची जागा कोणी विकत घेतली नसती ही द्यायला पाहिजे सात ते आठ हजार म्हणजेच नागरिकांच्या डोक्यावर कारणास्तव साठ ते सत्तर कोटीचा हा बोजा दिलेला आहे विकत घेणार आहे नाही मग तुमच्या बाजूला जो प्लॉट आहे या ग्राउंडला लागून साडेसात ते आठ डिमांड केला त्याच्यामध्ये सर्व लोकांची भूमिका चांगली झाली असती सर्व लाभ तुमच्या बाजूने आले असते परंतु आता काय झाले सर्व या गावातील लोकांना दुखवलेलं आहे बत्तीस गावातील लोकांना कारण जर इलेक्शन आलं तरी तुम्हाला याचा जाब विचारल्याशिवाय सोडणार नाही कारण सन्मान्य देवेंद्र फडणवीस यांची आम्ही भेट घेतल्या आदेश दिले होते की यांचा मैदान हे सुटलं पाहिजे तेव्हा आपले तात्काल आयुक्त आहेत ना तेव्हा ते एमडीएमचे सहकारी होते त्यांच्याबरोबर आमची दोन तास मीटिंग झाली भूमिका पटवून दिली होती आणि तेव्हा ते बोलले होते की मी निश्चितपणे दुसरी जागा घेण्याचा मार्ग ते पण आता कोणाच्या गेलेले आहेत आणि त्यांनी देखील याला सपोर्ट केले तुम्ही आम्ही सांगतो की तुम्हाला लोकप्रतिनिधी नसताना एवढी घाई काय ही जर पालिकेची प्रॉपर्टी आहे मग पालिकेचे भूमिका कोण ठरवतो नगरसेवक येतील इलेक्शन इलेक्शन त्यांना हे पण होते ना बाराशे कोटीचा जवळ तुम्ही कधी पोहोचत घेता बाराशे कोटी आमदार आणि फक्त आयुक्त डिसिजन घेऊ शकतात का कशासाठी आहे लोकप्रतिनिधी बघण्यासाठी आहेत का सन्मान्य न्यायालयाने त्यांना दिलेले आणि पुढचे काही आणि आम्हाला न्यायालय निश्चितपणे या आमच्या सर्व नागरिकांची भूमिका समजून मैदान हे तर आहेत आणि नवी सर्व गावातील स्टे मिळालेला आहे हायकोर्टाने फॉर्टी प्लस असोसिएशन तर्फे आम्ही दाखल केलेल्या याचिकेवरती नवी मुंबई म्युन्सिपल कॉर्पोरेशनच्या त्यांच्या वकिलांना आणि नवी मुंबई म्युन्सिपल कॉर्पोरेशनला वरती खूप प्रकारचे पाचशे ओढले की तुम्ही कस अनरजिस्टर्ड ली, आन, असल्यामुळे कोर्टाने त्यांना विचारलं की या जागेवर तुम्ही कसं काय बांधकाम करू शकता बांधकाम इट सेल्फ इज नॉट क्लिअर म्हणजे आहे ती स्वतः त्यांनी केलेली ती अनरजिस्टर्ड असल्यामुळे तिथे नाही मोर ओव्हर त्याच्यावरती जी जागा आहे मध्ये असल्यामुळे त्यांना कुठल्याही प्रकारचं क्लिअरन्स अजूनपर्यंत मिळालेलं नाही त्यांनी कुठल्याही प्रकारचे डीपी प्लॅन मध्ये त्यामुळे ते लीज डिजिट क्लिअर नसल्यामुळे सध्या तरी ते, ते, ते करू शकत नाही त्यांच्या वकिलांनी स्वतः कोर्टात ग्वाही दिलेली आहे की सध्या पुढच्या तारखेपर्यंत कुठल्याही प्रकारचं कन्स्ट्रक्शन किंवा काहीही करणार नाही खूप प्रकार আমা দারািে